हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती, श्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले व माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्तिक जयंतीचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 13 एप्रिल रोजी जिल्हा परिषद शाळा संजीवनी नगर येथे शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्था सिन्नर यांच्या वतीने भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य गरजूवंतांनी लाभ घेतला. सिन्नर येथील बांधकाम व्यावसायिक तथा सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब आढाव यांच्या वतीने शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची स्थापना करण्यात आली असून महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्तिक जयंतीचे औचित्य साधून गुरुवार दिनांक 13 एप्रिल रोजी संघटनेचे उद्घाटन सोबत सर्व रोगनिदान, रक्तदान व दंतचिकित्सा शिबिर घेण्यात आले. त्यास उपनगर व शहरातून उदंड असा प्रतिसाद लाभला. संजीवनगर भागातील जिल्हा परिषद शाळेत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे, ॲडव्होकेट भगवान करपे, डॉक्टर अशोक सोनवणे, दत्तात्रय गोळेसर, पंढरीनाथ पावसे, पांडुरंग आढाव, विजय पवार, भीमराव मोरे, गौतम आढाव आदींच्या हस्ते पूजन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. दरम्यान सर्व रोग निदान शिबिरास फुफ्फुसाची कार्यक्षमता, कान, नाक, घसा तपासणी तसेच चौथी व पाचवीच्या विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा करण्यात आली. 100 विद्यार्थ्यांसह जवळपास 200 नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. त्यासाठी नाईन पल्स हॉस्पिटल, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या डॉक्टरांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांना टूथपेस्ट व ब्रश भेट देण्यात आले. समता ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिरास जवळपास 35 रक्तदात्यांनी रक्तदान केले. डॉक्टर संतोष गायधनी, डॉक्टर विकास पवार, डॉक्टर दीक्षा आढाव यांनी विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा केली. समता ब्लड बँकेचे कुणाल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर पार पडले. शिवाई बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक रावसाहेब आढाव यांनी प्रास्ताविकात संस्था स्थापनेमागचा उद्दिष्ट स्पष्ट केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर भूषण वाघ, सचिन कोकाटे, भाऊसाहेब आढाव, राजेंद्र पगार, दादासाहेब जोंधळे आदींसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक अरुण गायकवाड वाघ, श्रीमती परदेशी, श्रीमती महेश धुने, माजी नगरसेवक गोविंदराव लोखंडे, सोमनाथ पावसे, कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सरवार, रवींद्र गिरी, डॉक्टर दिलीप गुरुळे, डॉक्टर भूषण वाघ, विजय मोरे, अनिल वाघ आदींसह भीमसंदेश बहुउद्देशीय संस्था सिन्नर तालुका जनसेवा मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने 5 विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे महात्मा फुले, त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज संजीवनी नगर जिल्हा परिषद शाळा सिन्नर येथे शिवाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं एक सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये दंतचिकित्सक शिबिर, रक्तदान शिबिर, या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे दात चेक करून त्यांना टूथपेस्ट आणि ब्रश वाटप करून त्यांना दाताची निगा कशी राखावी याची तज्ज्ञ डॉक्टरांनी माहिती दिली. त्याचप्रमाणे ECG पासून तर ब्लड ग्रुप, शुगर आणि छातीचा विकार यावरती सर्व उपचार या शिबिराच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून आज करण्यात आले. या शिबिरासाठी भीमसंदेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सिन्नर तालुका जनसेवा मित्र मंडळ, त्याचप्रमाणे Samta blood group, Nashik pulse, nine pulse hospital, Kamgar Shakti foundation आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल या हॉस्पिटलमधील सर्व तज्ज्ञ डॉक्टर यांनी अतिशय उत्कृष्ट या शिबिरासाठी मार्गदर्शन केलं, काम केलं आणि सहकार्य देखील केलं. मी या शिवाई संस्थेच्या माध्यमातून, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी ज्या ज्या मान्यवरांनी उपस्थिती लावली, सहकार्य केलं, त्यांचे निश्चित ऋण व्यक्त करेल. मी त्यांच्या ऋणात कायमस्वरूपी राहील. या संस्थेचं कामकाज इथून पुढे शिक्षण, आरोग्य, समाजसेवा या तिन्ही ब्रीद वाक्य घेऊन ही संस्था आजपासून या सिन्नर शहरामध्ये कार्यरत होणार आहे, एवढंच सांगतो आणि या महापुरुषांना पुन्हा एकदा मानाचा त्रिवार वंदन करतो.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, खरेदी विक्री संघाचे संचालक आदरणीय सन्माननीय श्री रावसाहेब आढावसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकारी मित्र या सर्वांच्या सहकार्याने आज शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही संस्था सिन्नर तालुक्यामध्ये सामाजिक कामासाठी आढावसाहेब तसेच सचिन भाऊ कोकाटे, बनू पगार, त्याचबरोबर दादासाहेब जोंधळे तसेच डॉक्टर वाघ या सर्वांनी एकत्र येऊन ही संस्था सुरू केलेली आहे आणि या संस्थेतर्फे शिक्षण, आरोग्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत्या काळामध्ये सिन्नर आणि सिन्नर तालुक्यामध्ये काम केले जाणार आहे. मी माझ्या वतीने तसेच कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने, माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या संस्थेला आणि या संस्थेचे जे काही सदस्य आहे, जे काही अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद आहे, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या हातून खूप चांगली समाजसेवा या संस्थेच्या मार्फत व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजच या ठिकाणी या संस्थेच्या मार्फत रक्तदान शिबिर, त्याचबरोबर आरोग्य शिबिर हे ठेवण्यात आलेलं आहे आणि उपनगरातील तसेच सिन्नरमधील अनेक नागरिक याचा चांगला उपभोग घेत आहे. त्याचबरोबर उद्याही या संस्थेमार्फत तसंच भीम संदेश सेवाभावी संस्थेमार्फत संयुक्त जयंती सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती या संस्थेतर्फे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरी होणार आहे. त्याही याबद्दलही मी या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. उद्याच्याही कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होतील अशी सदिच्छा व्यक्त करून परत एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि हजारो वर्ष माणसांचे जीवन दारिद्र्यात खितपत पडले होते, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्यांनी प्राप्त करून दिला ते परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा औचित्य साधून शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्था ही आज सिन्नरकरांच्या सेवेमध्ये रुजू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि समाजकारण हे ध्येय घेऊन ते आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. आणि या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच मोठी मोठी मान्यवर मंडळी, या सगळ्यांनीच आज शिबिराचा लाभ घेतलेला आहे. यामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलेलं होतं, त्याचबरोबर दंत चिकित्सा शिबिरसुद्धा आयोजित केलेलं होतं आणि समता ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान शिबिरसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. आणि म्हणून अतिशय चांगला असा स्तुत्य उपक्रम जो शिवाई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने या ठिकाणी करू घातलेलं आहे. त्याला मी माझ्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य भविष्यात अशाच पद्धतीने उत्तरोत्तर वाढत जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो.